गाय चोर आहे.
कोण आहे?
गाय चोर आहे तो. काय म्हणतो, कोणाच्या गोपाळ लागते त्याला लावा काही. हा रमेश काका, असं काय स्टार्ट राहिला.
कोण आहे?
काका, मी मराठी माणूस आहे.
मग तू इथे काय तुला कुठं राहतो?
थांब रे, नॉर्मल. थांब थांब.
इथे काय करतो?
शेगाव रोडवर राहतो, विचारून घ्या.
हा,
शेगाव रोडवर राहतो.
आपण इथे काय करू राहिला?
माझं नाव रोहन संतोष पैठणकर, राहणार श्यामलनगर, शेगाव रोड. माझ्यासोबत काल परवा रात्री बसस्टॉपवर दोघे जणे आले, बब्बू गुजरीवाल आणि रोहित पगारिया आणि प्रशांत संगाले.
रोहित पगारिया, प्रशांत
या तिघांनी मला खूप मारहाण करण्यात केली.
शांत.
तिथून मला म्हणजे बसस्टॉपवर आले. बसस्टॉपपासून मला तिथे म्हटले एक उलट्या हे कुठे आहे, मी ॲड्रेस सांगितलं नाही. तिथं बहसबाजी झाली थोडी, तर त्यांनी मला गाडीवर उचलून बसवले आणि मला काँग्रेस भवनमध्ये नेले रात्रीच्या 11:30 वाजता आणि मला खूप मारले आणि गाया लोटल्या की गाय चोरी करतो का, गायाचे व्हिडिओ काढले आणि माझे नंगे नंगे व्हिडिओ काढले. तू हिंदू आहे का मुस्लिम आहे त्यांना सांगितल्यावर पण मी बौद्ध आहे तरी ते ऐकत नव्हते. मारहाण चालूच केली त्यांना ठेवली आणि नंतर मला तिथून बसून डोक्यात दगड मारले, डोके फोडले आणि डोळा पण फोडला. आणि मी तिथून मला त्या दंडस्वामी मंदिराकडे नेले, तिथं पण खूप मारहाण केली. रोहित पगारिया, त्याच्यानंतर प्रशांत संगेले, त्याच्यानंतर गब्बू गुजरीवाल यांना तिघांनी खूप मारहाण केली.
गुजरीवाल.
त्याच्यानंतर तिथे पेट्रोलियमची गाडी आली आणि माझे कपडे पण फाडले होते. तिथं पेट्रोलियमची गाडी आली आणि मला वाचवलं.
वाचवलं.